पर्यंतच्या अंकाची ओळख ओळख ओळख. आता तुम्ही हसत खेळत खेळताना बिन आता तुम्ही अशी संख्या बनवू शकता. हे पहा, तू सांग मला किती संख्या बनवायची?
9 9.
9 9.
0 0 आणि 9.
दोन हे सांग.
0 आणि 9.
हां, 9. हां, 9 9. अजून कोणती बनवायची?
4.
4.
4.
अजून कोणती बनवायची? दोन अंकी सांगा.
2 6.
35 सांग, 35.
35.
हां, दाखव 35 तयार करून. तीनावर
तीनावर 3.
33.
33.
आपल्याला 35 तयार करायचे.
3 4 34.
हां, तीनावर 5.
35.
हां, आता मला 80 करून दाखव.
80.
आठावर 0 80.
बर. हे केले 80.
हां, 80. बर. हां, 99 करून दाखव बरं. हायेस्ट 99. 99 म्हणजे किती रे? नवावर 9. हां, करून दाखव. बघा, आहे का 99? बघा सर्वजण. चांगलं वाटलं का साहित्य? आ बर. प्रज्वल, आता तू 42 करून दाखव बरं तयार संख्या. हां, सांग. 42 म्हणजे अगोदर काय कोणता घ्यावं लागेल तिथं?
4.
4. हां, घे. हां, सांग रे आर्यन, त्याला सांग. आदित्य सांग त्याला. हां, 4.
42.
42. 4 आणि 42 म्हणजे किती? उलटा नको बसू ना. हां, 4 आणि हां, टाळ्या वाजवा. आवडलं का साहित्य? मस्त आहे का? काय शिकतो आपण याच्यापासून? 1 पासून 99 पर्यंत अंक तयार करणे शिकणे. काय?